रात्रीच्या वेळेला असे तुम्हाला चांगल्याला तयार करून देता हं? रात्रीच्या वेळेला सुनसान एरिया आहे. हं? रात्री दरवाजे वगैरे बंद करतात ना?
हो सर, दरवाजाचा सिक्युरिटी गार्ड असतात.
दुसरी कुठची जागा नाही ना आतमध्ये येण्याची?
नाही नाही सर, हेच आहे, हेच एंट्रन्स गेट आहे मेन. नाही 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 सर. तुम्हाला काहीतरी आणखी म्हणजे
तुम्हाला सुट्टी कधी असते? काय कधी कधी जाता?
सर, ह्या जशा सण सण वगैरे असले, यांच्या कॉलेजला जेव्हा सुट्ट्या असतात तेव्हाच जातात, तर तसं नाही जात मग.
तसं नाही जात.
असं नाही जात. आता राखीला काही मुली मुली गेलेल्या आहेत आणि काही आहेत ज्यांचे कॉलेज चालू.
किती रूम्स आहेत?
सर, टोटल सत्तावीस मुलींसाठी सत्तावीस आहेत, बाकी मग स्टोर रूम्समध्ये हां.
सत्तावीस. किती पंचवीस?
पंच्याहत्तरची स्ट्रेंथ आहे सर, म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवची ओपनिंग आहे, त्या हिशोबाने पंच्याहत्तरची स्ट्रेंथ आहे, पण बिल्डिंग शंभरच्या मुलींची आहे.
शंभर.
अ, तीन म्हणजे जसं चार पाहिजे, रात्र रात्रपाळीला दोन पाहिजे, पण आम्ही मागणी केलेली आहे का सिक्युरिटी गार्डची, पण अद्याप ती पूर्ण झालेली नाही.
अजून पूर्ण झालेलं नाही.
नाही.
बोलतो मी, लगेच बोलतो. हं? आणि एक अ, तुम्हाला नंबर देऊन ठेवतो. सचिन, नंबर दे तुमचा. त्यांचा नंबर घेऊन ठेवा.
तुम्ही शाळा कुठे? शाळा इथेच आहे?
वेगवेगळ्या वेगळ्या वेगळ्या शाळा आहेत, वेगळ्या वेगळ्या शाळा आहेत सर.
वेगवेगळ्या शाळा नाही, पण शाळा साकोली.
आपल्या साकोलीतल्या ज्या आहेत, बाजूच्या, हो, प्रॉपर.
इथेच आहेत, वेगवेगळ्या शाळांमध्ये आहेत.
हो. हो सर.
किती शाळा आहेत?
किती आहेत बाळा तुमच्या तुमच्या
Government polytechnic Sendurwapha.
हं? हं?
Government polytechnic Sendurwapha.
हं, हं.
सेंदूर वाफा.
हे नवजीवनची आहे ना?
ठीक, येतो.
तुमच्यासोबत फोटो खिचायची आहे.
खि- खिचायची मग खिचतो.
त्या मागे मागे थांबा, मागे थांबा
सगळ्या अशा उभ्या करा.
सगळ्यांना, सगळ्यांनी या फोटो. या या सग- सगळ्या मुलींनी पुढे या.
पुढे, दोघांच्या पुढे.
या.
हा.